हुलग्याच्या भाजीसोबत खाण्यासाठी ज्वारीची भाकरी करणार आहे. तर हे ज्वारीचं पीठ आहे, तर हे मळून घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ भाकरीसाठी. आपल्याला 2 भाकरी करायच्या आहेत. मीठ टाकलेलं आहे थोडंसं आणि मी गार पाणीच टाकलेलं आहे. कोमट पाणी करून पण मळू शकता हे पीठ, म्हणजे भाकर छान येते. मोठाल्या 2 भाकरी करायच्या. ताटामध्ये थोडंसं पीठ चाळून घेते. भाकर थापून घेते. आता आपल्याला दोन्ही हाताने थापून घ्यायची. तर दोन्ही हाताने छान आपल्याला ही भाकर करून घ्यायची आहे. आता छान अशी पातळ भाकर आपल्याला करून घ्यायची. क्रियासाठी, डायबिटीज पेशंटसाठी, शुगरवाल्यांना ज्वारीची भाकर छान आहे खाल्लेली. किंवा आपल्याला पोटाचा काही त्रास असेल, सारखं सारखं दुखत हे असेल तर ज्वारीची भाकरच खायची गरम गरम आपली. तर आपली थापून झालेली भाकर आता तव्यावर टाकून घेते. तर अशी तवा भरून भाकर केलेली आहे. एक भाकर खाल्ली का पोट भरलं पाहिजे अशी केलेली. मोठाल्या करून घ्यायच्या आहे. पाणी लावून घेते. तवा छान गरम झाला. तर आधी एक म्हण होती, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर, तसंच हाताला चटके भेटते तर मग छान अशी भाकर होती. आता ही दुसरी पण भाकर मी बनवून घेते.
असा उंडा करून घेतला. शुभ्र भाकर आलेली आहे. साईडने छान आपल्याला भाजून घ्यायची. कोण घेते तोपर्यंत. तर कधी कधी जास्त दिवसाचं पीठ झालं ना तर अशा चिरत्यात साईडने ना भाकरी, तर त्यासाठी कोमट पाण्याने पीठ मळून घ्यायचं, म्हणजे छान भाकर होती, तुटत नाही काही नाही. ताटभर अशी भाकर छान थापून घेतली, तोपर्यंत आपली ही भाकर भाजते. भाजून घ्यायची, कमी गॅस थोडासा करायचा आणि छान खूप फुल गॅस नाही करायचा, कच्च्यावणी लागते. जर फुल गॅस केला तर पटकन भाजते आणि कच्च्या कच्च्यावणी लागते भाकर. छान भाजली, आता आहे ना आपल्याला भाजून घ्यायची. कशी फुगायला लागली पाहू शकता भाकर, पाहिली का? हो, टम्म अशी फुगलेली ज्वारीची भाकर गरमागरम, त्यासोबत हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा लसणाची चटणी सुद्धा खूप छान लागते. टायफॉइड हे झालेलं असेल त्यांना सुद्धा ज्वारीची भाकर खायला चांगली आहे. नाही पातळ पण नाही, पाहू शकता पापड दा. अरे बापरे, गरम आहे, गरम आहे खूपच. अशी गरम भाकर.